वातावरण जे आहे ते बरंच चेंज होतंय, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच ऊन येतंय. तर अशा वातावरणामध्ये हे लाडू जर खाल्लेत तर अजिबातच आजारी पडणार नाही. मस्त लाडू चवीला झालेले आहेत. लहान मोठ्यांसाठी छान रेसिपी आहे आणि सोपी पद्धत आहे. इथे साहित्य मी काढून घेतलंय. तर एकाच वाटीचा आपण इथं माप घेतोय, म्हणजे एकाच वाटीने आपलं सगळं साहित्य जे आहे ते मोजून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ घेते आणि हे पीठ आपण साधारण चार ते पाच मिनिटासाठी भाजून घेतोय. मध्यम आचेवरती आपण भाजून घ्यायचंय, अजिबात गॅस सोडून कुठेही जायचं नाही, नाहीतर खाली ते लागायची शक्यता असते. एक चार पाच मिनिटं झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप ऍड करत राहायचंय आणि परत भाजून घ्यायचंय. तर मी इथे पाच ते सहा चमचे तुपाचा वापर केलाय. गाईचं साजूक तूप मी इथे वापरलेलं आहे. तर अंदाजे सांगता येईल की अर्धी वाटी तरी तूप मला इथे लागलेलं आहे. आता तुम्हाला दिसतंय रंगही छान चेंज झालाय आणि मस्त घरभर सुगंध सुटलाय. आता हे पीठ जे आहे ते आपलं परफेक्ट भाजून झालंय. यामध्ये आता अर्धी वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घातलंय. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा पण वापर करू शकता किसलेल्या. आणि dry fruit पावडर जी आहे ती अर्धी वाटी वापरली. यामध्ये काजू, बदाम, पिस्ते आणि अक्रोड मी घेतलेले आहे, त्याची पावडर करून घेतली. हे सगळं जे मिश्रण आहे ते एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. आणि कढईमध्ये जवळजवळ चार चमचे तुपाचा वापर करतेय. यामध्ये आपल्याला बरोबर चार चमचे डिंक तळून घ्यायचा आहे. अंदाजे तळलेला जो डिंक आहे तो आपण पाऊण ते एक वाटी इथे घेऊ शकतो. तर छान असा फुलवून घ्यायचा डिंक आणि मग तो काढून घ्यायचा आहे. अर्धा चमचा वेलची आणि जायफळ असलेली पावडर मी इथं घालतेय आणि हेल्दी असे मस्त काळे मनुके जे आहेत ते पण आपण इथं वापरतोय. सगळं असं व्यवस्थित थोडं हलकंसं थंड करून घ्यायचंय. त्यातला जो डिंक आहे तो आपल्याला बारीक करायचा आहे, म्हणजे क्रश करून घ्यायचा आहे. हाताने पण तो फोडला जातो किंवा वाटीचं जे बेस असतं, वाटीची दुसरी बाजू, त्या बाजूनी पण व्यवस्थित घासून घेतलं तर हा जो डिंक आहे तो एकदम बारीक होतो. कढईमध्ये एक चमचाभर तूप घेतलं, यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. अगदी दोन ते चार मिनिटांमध्ये हा लगेचच मेल्ट होतो. मेल्ट झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे, कारण पाक वगैरे बनवायचा नाहीये. तर इथं पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि हा गूळ जो आहे तो मी आता गव्हाच्या पिठावरती काढून घेतेय. तर गरम गरम हा गूळ गूळ असल्यामुळे लगेचच हात घालायला जायचं नाहीये. चमच्याच्या साहाय्याने हा पटपट पसरवून घ्यायचा आहे. तर पसरवल्यानंतर आपण व्यवस्थित हाताने लाडू बांधायला सुरुवात करूया. तर मी हातानेच डिंक जो आहे तो फोडला होता, म्हणून काही मला अजून हाताला डिंक लागत होता, म्हणून मी या झाऱ्याच्या साहाय्याने डिंक पूर्णपणे बारीक करून घेतलाय आणि लाडू बांधायला सुरुवात केली आहे. मस्त लाडू बांधले जातात, अजिबात काहीही कष्ट पडत नाही, चवीला अतिशय टेस्टी झालेत. हे खूप हेल्दी लाडू आहेत आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. व्हिडिओ किंवा चॅनल आवडत असेल तर नक्की तुम्ही हा फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करू शकता आणि काही तुमच्या कमेंट्स असतील त्या माझ्यापर्यंत नक्की तुम्ही पोहोचवू शकता. छानशी रेसिपी आहे, अगदी पटकन बन-, बनते. नक्की बनवून ठेवा. रोज एक लाडू जरी खाल्लात तरी बिलकुल आजारी पडणार नाही. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.